हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav या मालिकेच्या आजच्या शुक्रवार 31 ऑक्टोबरच्या एपिसोडमध्ये एक धमाकेदार ट्विस्ट आलाय. कान्हा याला चक्क गुरुजींनी ओळखलंय. जेव्हा कान्हा हा सरकारच्या घरी पोहोचला त्याच वेळेस सरकारने ज्या गुरुजींना कान्हा आणि सखीच्या साखरपुड्याचा मुहूर्त काढायला घरी बोलवलं होतं त्या गुरुजींची आणि कान्हाची धडक झाली आणि कान्हाला त्यांनी ओळखलंय आणि चक्क विचारलं की साहेब तुम्ही येथे कसे? आणि गुरुजी चक्क कान्हाला साहेब अशी हाक मारतोय. यामुळे सरकार आणि सखीला त्याच्यावर संशय आला की जो कान्हा चाळीत राहतो, आपल्या येथे ड्रायव्हर आहे आणि त्याला हे गुरुजी चक्क साहेब म्हणताय, याचा अर्थ त्याचं सत्य नक्कीच काहीतरी वेगळं असेल. म्हणजेच हळूहळू कान्हाचं खरं सत्य सगळ्यांसमोर यायला लागलंय. मग हा ट्विस्ट नेमका आला तरी कसा हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दाभाडे मावशी सखीला समजावून सांगत असते की तू कान्हाला एक संधी दे, मनातून त्याला स्वीकार आणि मग पहा या गुळाच्या ढेपीशिवाय तुझा अडायला लागेल, तुला करमणारच नाही. सखी लाजते. त्याच वेळेस कान्हा तेथे येतो आणि म्हणतो चला खूप उशीर होतोय, जायचं ना आपल्या साड्यांची खरेदी करायला. तेव्हा सखी म्हणते आपल्याबरोबर दाभाडे मावशी आणि जान्हवी सुद्धा येतील. कान्हा म्हणतो ठीक आहे. सखी त्याला विचारते पण साड्यांची खरेदी करायला कुठे जायचंय? कान्हा उत्तर देतो गोखले रोडवर कलासदन नावाचं खूप छान दुकान आहे, तेथे आपण जाऊया. सखी म्हणते एवढ्या लांब कशाला, त्यापेक्षा प्रभात रोडवर एक खूप छान फॅन्सी साड्यांचं दुकान आहे, आपण तेथे जाऊया. कान्हा सखीला समजावून सांगतो मी सगळा होमवर्क केलाय आणि ते दुकान सगळ्यात बेस्ट आहे, त्यामुळे आपण तेथेच जायला हवं. सखी तयार होते. कान्हा सखी, दाभाडे मावशी आणि जान्हवीला घेऊन कलासदन नावाच्या या साडींच्या शोरूममध्ये येतो आणि दुकानामध्ये एंट्री करताच सखीला चक्क सरकारचा 20 वर्षांपूर्वीचा साडी नेसलेला फोटो तेथे लावलेला दिसतो. हा फोटो पाहून सखीला आश्चर्यच वाटते. यामध्ये तिच्या जुन्या आईची, लहानपणीच्या आईची झलक असते. जेव्हा सरकार तिच्यावर खूप प्रेम करायची, ती आजसारखी नव्हती, फॅन्सी नव्हती, आईसारखी होती आणि तिच्याकडे सखी एकटक पाहतच राहते. तिला खूप आनंद होतो. दाभाडे मावशी, जान्हवी आणि कान्हा सुद्धा या फोटोकडे पाहतात. तर सखी मात्र खूप इमोशनल होते, कारण तिला ज्या आईची आस असते, ज्या आईवर तिचं प्रेम असतं आणि ज्या आईचं तिच्यावर प्रेम असतं त्या काळातील हा फोटो असतो. तेवढ्यात दुकानातील मालक तेथे येतो. तो या सगळ्यांना नमस्कार करतो आणि सांगतो की मी दुकानाचा मालक आहे. सखी विचारते तुमच्या दुकानात माझ्या आईचा फोटो कसा काय, तो सुद्धा एवढा जुना? हा माणूस सांगतो कारण सरकारच्या हातानेच आमच्या दुकानाचं उद्घाटन झालं होतं. तेव्हा सरकार आणि राघव सर हे दोघेही येथे आले होते. आम्ही सरकारला गिफ्ट म्हणून ही साडी दिली, पण सरकार साडी घ्यायला तयारच नव्हत्या. त्या म्हणत होत्या मी हे गिफ्ट म्हणून नाही घेणार, मी या साडीचे पैसे देणार. मी त्यांना समजवण्याचा खूप प्रयत्न केला, आहे तुमच्यासाठी गिफ्ट आहे, आम्ही पैसे नाही घेऊ शकत, पण सरकार तयारच झाल्या नाही. राघव साहेबांनी सुद्धा त्यांना समजावून सांगितलं.
तेव्हा मी एक मार्ग काढला. मी त्यांना म्हणालो की तुम्ही ही साडी नेसून आम्हाला एक फोटो काढू द्या, हा फोटो आम्ही दुकानात लावू, मग तुम्ही ही साडी घ्या, मग आम्ही त्याचे पैसे घेऊ. तेव्हा यासाठी सुद्धा सरकार तयार नव्हत्या. त्यांना हे कॅमेरे, मीडिया काहीच आवडत नव्हतं. पण आता सरकार खूप बदलल्यात. सखी म्हणते, हो खरंय, सरकार आता खूप बदलले आहेत. दुकानदार सांगतो, तेव्हापासूनच त्यांचा हा फोटो आमच्या दुकानात आम्ही लावून ठेवलाय, तुम्हाला काय शॉपिंग करायची आहे ते आमच्या सेल्समनला सांगा, असं म्हणून दुकानदार तेथून जातो. सखी या साडीच्या फोटोकडेच पाहत असते. आपली आई आता किती बदलली आहे याचा विचार ती करत असते. तेव्हाची सरकार आणि आजच्या सरकारमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे हे तिच्या लक्षात येतं. दाभाडे मावशी सुद्धा म्हणते की या जुन्या मिसेस कामत कुठे हरवल्या तेच कळत नाहीये. सखीला सुद्धा हे पटतं. तर इकडे उर्मिला ही घरामध्ये दिवाळीचे गिफ्ट्स ठेवलेले असतात त्या गिफ्ट्सकडे पाहते आणि म्हणते की ती सगळे गिफ्ट्स आहे, एवढी दिवाळी गेली पण मला एक सुद्धा गिफ्ट नाही मिळालं. आता घरात कुणीच नाहीये, माझ्या हाताला सुद्धा चांगलीच खाज सुटलीये, यातील एक गिफ्ट लंपास करावं लागेल असं ती ठरवते आणि एक गिफ्ट चक्क तिच्या साडीच्या पदराआड ठेवते आणि खोलीमध्ये पळून जाऊ लागते. पण त्याच वेळेस फोनवर बोलता बोलता सरकार तेथे येते. सरकारला राघवला ज्या कालकोठडीत ठेवलंय तेथील बाईने फोन केलेला असतो. ती सरकारला सांगते, मॅडम त्या साहेबांना खूप खोकला येतोय. सरकार म्हणते, मग त्याला औषध द्यायचं ना. तर उर्मिला सरकारचा आवाज ऐकून खूप घाबरते, पण सरकारचा आपल्याकडे लक्ष नाहीये, आपण तिच्या पाठीमागून निघून जाऊ असा विचार करून ती जाऊ लागते. पण त्याच वेळेस सरकार विचारते, त्याला औषध नाही का दिलं? त्यामुळे ही बाई सांगते, मी साहेबांना औषध दिलं पण त्यांनी औषध फेकून दिलं. सरकार चिडून म्हणते, त्याला तर मी. आणि त्याचा हा आवाज ऐकून उर्मिला खूप घाबरते आणि तिच्या हातातून हे गिफ्ट खाली पडतं. गिफ्ट खाली पडलंय त्यामुळे सरकार मागे वळून पाहते. जर सरकारला कळलं की मी गिफ्ट चोरत होते तर माझं काही खरं नाही. त्यामुळे उर्मिला घाबरते, थरथर कापू लागते. सरकार तिच्याकडे पाहते. ती फोनवर बाईला सांगते, मी थोड्या वेळात तेथे पोहोचते, तोपर्यंत सांभाळून घे, आणि ती फोन कट करते. सरकार उर्मिलाला जाब विचारते, हे कोणतं गिफ्ट आहे आणि कोठे घेऊन चालली होतीस? उर्मिला सांगते, सरकार किती दिवसांपासून गिफ्ट येथेच पडले होते ना, म्हणून तुमच्या रूममध्ये ठेवावे असं मला वाटत होतं, तुमच्या रूममध्येच हे गिफ्ट घेऊन चालले होते. सरकारला राग येतो आणि ती चिडून म्हणते, तुला मी सांगितलंय का, मी जे नाही सांगितलं ना ते करायचं नाही, असं म्हणून ती उर्मिलाच्या डोक्यात फटका मारते आणि म्हणते, जे नाहीये ना आपल्याकडे ते जास्त वापरायचं नाही, हे गिफ्ट परत जागेवर ठेवून दे. उर्मिला हो म्हणते. सरकार बाहेर पडते. उर्मिला तोंड वाकडं करते. तिला खूप राग येतो. ही बाई साधे गिफ्ट सुद्धा चोरू देत नाही, आता ते जागेवर ठेवावं लागेल म्हणून तिला राग येतो. पण नक्कीच सरकार कोणत्या तरी वेगळ्या माणसाशी बोलत होती, हे काहीतरी वेगळंच प्रकरण आहे असा संशय उर्मिलाला येतो. तर इकडे साड्यांच्या दुकानामध्ये सखी एकानंतर एक साड्या पाहत असते. सेल्समन तिला सगळ्या साड्या दाखवतो. दाभाडे मावशी तिला म्हणते, तू या साड्या ट्राय करून पहा, फक्त पाहण्याने साडी चांगली की नाही ते नाही समजत. सखी एकानंतर एक साडी स्वतःच्या खांद्यावर ठेवून ट्राय करत असते. ती कान्हाकडे पाहते, पण कान्हा प्रत्येक साडीला रिजेक्ट करत असतो. ही साडी छान नाहीये, तुम्हाला शोभणार नाही, सूट होणार नाही, कलर छान नाहीये, अशी त्याची कारणं सुरू असतात. सखी चिडून म्हणते, तू प्रत्येक साडीला नाव ठेवतोय, तुला काहीच आवडत नाहीये, तुला साडीतलं काय समजतं? त्यामुळे दाभाडे मावशी कान्हावर हसू लागते. तेवढ्यात कान्हाला दिसतं की बाजूच्या टेबलवर बसलेली बाई सेल्समनवर चिडते आणि ती म्हणते, काय रे, एक सुद्धा चांगली साडी तुला दाखवता येत नाही का? हा सेल्समन म्हणतो, मॅडम मी तुम्हाला आतापर्यंत 40 साड्या दाखवल्या, पण तुम्हाला एकही साडी आवडत नाहीये. ही बाई चिडून म्हणते, तू सेल्समन आहे ना आणि हे साडीचं दुकान आहे, मग तुझं कामच येते. जोपर्यंत मला साडी आवडत नाही तोपर्यंत मला साड्या दाखवत राहायच्या आणि कस्टमरच्या मनात काय आहे हे तुला समजलं पाहिजे. तू मला माझ्या आवडीची, मला आवडेल अशी साडी दाखवायला हवी ना, ते तर तुला जमत नाहीये. या सेल्समनचाही नाईलाज होतो. तेवढ्यात कान्हा या बाईजवळ येतो आणि म्हणतो, नमस्कार मावशी, मी तुम्हाला साडी दाखवण्यात मदत करू का? तुम्हाला आवडेल अशी साडी मी तुम्हाला दाखवतो. ही बाई म्हणते, हो चालेल ना. कान्हा या बाईचं खूप कौतुक करतो की मावशी, एका बाजूने तुम्ही वहिदा रेहमान सारख्या दिसता तर दुसऱ्या बाजूने जयश्री टी सारख्या दिसता. तुम्ही स्वतःला किती छान मेंटेन केलंय, खूप छान दिसताय तुम्ही. असं म्हणून कान्हा चक्क एक पिवळी साडी स्वतःच्या अंगावर घेतो आणि म्हणतो, पहा ही किती सुंदर साडी आहे. कान्हाची ही सेल्समनगिरी सगळेजण पाहत असतात. सखीला सुद्धा हे पाहून आश्चर्य वाटतं, तर दाभाडे मावशी मात्र चांगलीच खुदूखुदू हसू लागते. कान्हा म्हणतो, पहा मावशी, या पिवळ्या साडीमध्ये तुम्ही एका बाजूने वहिदा रेहमान दिसाल, दुसऱ्या बाजूने जयश्री टी दिसाल आणि समोरून तुम्ही स्वतःच दिसाल, कारण तुम्ही स्वतः सुद्धा एखाद्या हिरोईनपेक्षा कमी आहात का? तुम्ही सुद्धा स्वतःला खूप छान मेंटेन ठेवलंय, तुम्ही खूप सुंदर दिसतात आणि या साडीने तुमचं सौंदर्य आणखीनच वाढेल. हळदीचा पिवळेपणा तुमच्यामध्ये येईल, सगळे तुमच्याकडेच पाहत राहतील. हे ऐकून ही बाई खूप खुश होते आणि म्हणते, पाहिलं का, याला म्हणतात सेल्समन आणि हा सेल्समन खूप चांगला आहे, त्याच्याकडून काहीतरी शिकून घे, कस्टमरच्या मनात काय आहे ते त्याला समजतं. ही बाई कान्हाचं कौतुक करते की खरंच तू खूप चांगला मुलगा आहे, तुझ्याशी जी लग्न करेल ना ती मुलगी नशीबवान असेल, तुला तिच्या मनातलं सगळं समजेल आणि तू तिला नेहमी खुश ठेवशील. सखी हे सगळं ऐकते, तिलाही आनंद होतो. दाभाडे मावशी, सेल्समन, जान्हवी हे सगळे कान्हासाठी टाळ्या वाजू लागतात. कान्हा सखीजवळ येतो आणि तिला म्हणतो, आत्ता कोणीतरी मला म्हणत होतं की मला साडीतलं काही कळत नाही, आता विश्वास पटला का, मला साडीतलं सगळं कळतं.
सखी म्हणते, हो दिसलंय मला, समोरच्याला बाटलीत कसं उतरायचं हे तुला चांगलंच कळतं. समोरच्याच्या मनातलं नाही ओळखत तू, समोरच्याची स्तुती करून त्याचं मन जिंकून घेतं. कान्हा म्हणतो, आता ते प्रत्येकाचं टॅलेंट असतं, जेथे जे पिकतं तेथे ते विकत नाही, हेच खरं. तर सखी म्हणते, पण ते आपल्यासाठी योग्य आहे की नाही ते कसं समजायचं? कान्हा उत्तर देतो, एकदा ट्राय करून पाहायला काय हरकत आहे? सखी त्याला म्हणते, ट्राय करून पाहायला ही काही साडी नाहीये ना, आयुष्यभराचा प्रश्न आहे, गॅरंटी काय? कान्हा म्हणतो, आयुष्याची गॅरंटी तर तो वरचा सुद्धा देत नाही. आपल्या पदरी जे पडतं ते पवित्र म्हणून ऍक्सेप्ट केलं पाहिजे, स्वीकारलं पाहिजे. सखी याचाच विचार करू लागते की आता काय करावं, कान्हा जे बोलतोय त्याला एक संधी द्यायला हवी की नाही. सेल्समन सखीला विचारतो, मॅडम तुम्ही कोणती साडी ट्राय करून पाहणार आहात, कोणती साडी तुम्हाला आवडली आहे? सखी विचारते, त्या फोटोमध्ये माझ्या आईने जी साडी नेसली आहे तशी साडी आहे का तुमच्याकडे? सेल्समन हो म्हणतो आणि सखीला तशीच साडी दाखवतो. सखी खूप खुश होते आणि म्हणते, मी हीच साडी ट्राय करून पाहते. ती सेल्समनला चेंजिंग रूम कुठे ते विचारते आणि साडी चेंज करायला जाते. दाभाडे मावशी कान्हाला म्हणते, आई वेडी मुलगी येती, तिला आईची आस आहे पण आईला तिची किंमत नाहीये. सरकार असं का वागते तेच कळत नाही. हे ऐकून कान्हाला सुद्धा वाईट वाटतं. तर इकडे सरकार ही राघवला ज्या कालकोठडीत ठेवलंय तेथे पोहोचते आणि ती राघवच्या अंगावर कॅलेंडर फेकून मारते आणि म्हणते, तू मला म्हणाला होतास ना की तू कितीही ठरवलं तरी सखीचं लग्न होणार नाही. पहा हे कॅलेंडर, फक्त येत्या 4 दिवसामध्ये सखीचा साखरपुडा मी ठरवलाय आणि जी गोष्ट मी ठरवली ना ती पूर्ण होणारच. एकदा का सखीचा साखरपुडा झाला मग तिचं लग्न होईल आणि त्यानंतर मी स्वतः सखीला माझ्या बोटांवर नाचवेल, तालावर नाचवेल, मी जसं म्हणेल तसंच ती करणार आणि मग तिची संपूर्ण प्रॉपर्टी माझ्या नावावर होणार आणि त्यानंतर मी तिलाही ढगात पाठवणार आणि मग तूही ढगात जाणार. आणि तू कितीही मनात आणलं ना, कितीही ठरवलं, कितीही भिंतीवर कोरलं तरी सखीचं लग्न होणार, कारण हे मी सरकारने ठरवलंय. सरकार जे ठरवते तसंच घडतं. इकडे साडीच्या शोरूममध्ये दाभाडे मावशी कान्हाला विचारते, तुमचा साखरपुडा फक्त 4 दिवसांवर आलाय आणि त्या दिवशी तर देव दिवाळी आहे, मग सगळी तयारी कशी होणार? कान्हा म्हणतो, आपल्याला कोठे तयारी करायची, जी काही तयारी करायची आहे ती सरकारला करायची आहे, मग आपल्याला का टेन्शन? तर जान्हवी म्हणते, तयारीचं काही असो त्या सरकारला सांग माझ्या मैत्रिणीशी नीट वागायचं, तिचं मन जप. त्याच वेळेस सखी साडी नेसून तेथे येते. सखी खूप सुंदर दिसत असते आणि कान्हा तिच्याकडे एकटक पाहतच राहतो. पण सखीने साडी नीट नेसलेली नसते, मिऱ्या नीट नसतात, त्यामुळे तिचा तोल जातो आणि ती खाली पडणार. इतक्यात कान्हा तिला सावरतो. सखीला आठवतं की एक दिवस कान्हा घरी आला होता आणि असाच तिच्या अंगावर पडत होता.
सखी त्याच्याकडे एकटक पाहतच राहते. कान्हाचा हात सखीच्या हातांमध्ये असतो. सखी खूप लाजते. दाभाडे मावशी तिला इशारा करते, पाहिलं का कान्हा किती चांगला आहे. सखी हसू लागते आणि कान्हा तिच्या साड्याच्या मिऱ्या नीट करून देत असतो आणि म्हणतो, खरंच तुम्ही खूप छान दिसताय. तेवढ्यात कान्हाला एक कॉल येतो. कान्हा म्हणतो, मला महत्वाचा फोन आलाय, असं म्हणून तो बाहेर निघून जातो. तर दाभाडे मावशी म्हणते, नक्कीच त्याच्या वकील साहेबांचा कॉल आलेला असेल. सखी विचारते, कोणते वकील साहेब? दाभाडे मावशी म्हणते, कान्हा ज्या वकील साहेबांकडे काम करतो ना त्यांचा कॉल आलेला असेल. सखीला मोठा धक्काच बसतो आणि तिला समजतं की कान्हा दाभाडे मावशीशी खोटं बोललाय. तो आपल्याकडे ड्रायव्हरची नोकरी करतो हे त्याने दाभाडे मावशीला सांगितलेलं नाहीये आणि ती खूप चिडते. कान्हा हा गाडीमध्ये येऊन बसतो छडीवाल्या माणसाजवळ. गाडीमध्ये एक महागडा गॉगल ठेवलेला असतो. हा गॉगल तो घालतो आणि या माणसाला म्हणतो, माझं लग्न आणि सखीचं लग्न त्या तेजस्विनीने येत्या 4 दिवसात करायचं ठरवलंय, त्यामुळे आपल्याला सगळा प्लॅन ऑफ ॲक्शन बदलावा लागेल. मला थोडी कॅश हवी होती, सगळ्यांना गिफ्ट द्यायचे आहेत. हा माणूस इशारा करतो. कान्हा तेथे बॅक पॉकेटमधून पैसे काढतो. एनव्हलपमध्ये पैसे ठेवलेले असतात. कान्हा म्हणतो, एवढे पैसे पुरतील. तेवढ्यात त्याला सखीचा कॉल येतो. कान्हा या माणसाला सांगतो, सखीचा कॉल येतोय, मला जावं लागेल. आणि तो घाईघाईमध्ये गाडी बाहेर पडतो. तो चष्मा खाली काढायचंच विसरतो. हा माणूस छडी वाजून त्याला इशारा करतो, हॉर्न वाजवतो, पण कान्हा त्याचं काहीच ऐकत नाही आणि धावत पळत सखी जवळ येतो. कान्हा सखीला विचारतो, काय झालंय तुम्हाला? तुम्हाला माझ्याशिवाय करमत नाही वाटतं. थोडंही तुमच्या नजरेआड मी गेलो की लगेच मला फोन करता आणि मला बोलवून घेता. पण सखीला दिसतं की कान्हाने एवढा महागडा चष्मा घातलाय आणि याआधी तर त्याच्या डोळ्यावर चष्मा नव्हता. ती विचारते, हा गॉगल तुझ्या डोळ्यावर कुठून आला? तो सुद्धा एवढा महागडा. कान्हाला आश्चर्यच वाटतं, आपण इतकी मोठी चूक कशी काय करू शकतो? आणि तो म्हणतो, जास्त महागडा नाहीये. आता एक मुलगा चष्मा विकत होता ना, फक्त 199 रुपयाला. कसा दिसतोय? छान दिसतोय ना मी? तर सखी म्हणते, फक्त 199, याचा अर्थ त्यामध्ये काहीच क्लास नाहीये, तो काय छान दिसणार आहे. कान्हा सखीला म्हणतो, क्लास हा जो घालतो ना त्यामध्ये असतो, कधी वस्तूमध्ये किंवा वस्तूच्या किमतीत नसतो, हे तुम्ही लक्षात ठेवा. सखी म्हणते, ते तुम्हाला सांगायची गरज नाहीये, तू किती खोटारडा आहे ना ते मला समजलंय. कान्हा विचारतो, मी काय खोटं बोललो? सखी सांगते, तू दाभाडे मावशीला सांगितलं की तू एका मोठ्या वकिलाकडे काम करतो, यावरून मला समजलं की मी तुझ्याबद्दल जो विचार करत होते ना तो एकदम योग्य आहे. तू एक नंबरचा खोटारडा आहे, स्वतःच्या फायद्यासाठी कोणाशीही खोटं बोलू शकतो. कान्हाला वाईट वाटतं. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की सरकार गुरुजींना घरी बोलवणार आणि त्यांना फक्त 4 दिवसामध्ये सखी आणि कान्हाच्या साखरपुड्याचा मुहूर्त काढायला सांगणार. पण गुरुजी तिला समजावून सांगतील, मॅडम तुम्ही मला 4 दिवसात मुहूर्त काढायला सांगताय, पण पुढील 4 दिवस तुमच्यासाठी खूप अशुभ आहेत. या 4 दिवसांमध्ये जर सखी आणि कान्हाचा साखरपुडा झाला ना तर ते तुमच्यासाठी योग्य नसेल. आणि त्याच वेळेस तेथे सखी येईल आणि आनंदाने म्हणेल, म्हणजे आमचा साखरपुडा कॅन्सल का? त्यामुळे सरकारला राग येईल. तर किरण कान्हाला फोन करून सांगणार की तू स्वतःचं खरं आयुष्य लपवतोय, तुझे 2 जग आहेत, एक कान्हा म्हणून सरकारच्या येथे आणि एक तुझं खरं आयुष्य. पण तुझ्या खऱ्या आयुष्यातील एखादी व्यक्ती जर तुझ्या समोर येऊन उभी ठाकली ना तर तुला हे नाटक करणं खूप अवघड जाणार आहे. कान्हाला सुद्धा टेन्शन येईल आणि थोड्या वेळानंतर जेव्हा तो सरकारच्या घरी पोहोचेल त्याच वेळेस गुरुजी त्याला पाहतील आणि विचारतील, साहेब तुम्ही येथे कसे? आणि गुरुजी हे कान्हाला चक्क साहेब म्हटले, त्यामुळे कान्हा सुद्धा घाबरणार आणि सरकार आणि सखीला सुद्धा आश्चर्य वाटेल की गुरुजींची या कान्हाबरोबर कशी ओळख आणि ते चक्क त्याला का साहेब म्हणताय. म्हणजे एकूणच आता हळूहळू कान्हाचं सत्य बाहेर यायला लागलंय. कान्हाचे आईबाबा हे खरंच सरकारने आपल्या गाडीखाली चिरडले होते का आणि कान्हा हा किती श्रीमंत आहे हे सगळं येणाऱ्या काही एपिसोडमध्ये कळेलच. परंतु तोपर्यंत lapandav या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.